Rang Majha Vegla Gharoghari Matichya Chuli या मालिकेमुळे अभिनेत्री रेश्मा शिंदे घराघरात लोकप्रिय झाली. सध्या छोट्या पडद्यावरील लाडकी अभिनेत्री तिच्या लग्नामुळे चर्चेत आली आहे. रेश्मा येत्या काही दिवसात लग्नबंधनात अडकणार आहे. काहीच दिवसांपूर्वी रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकारांनी रेश्माचं केळवण केलं होतं. याचे फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. रेश्माचं लग्न होणार हा तिच्या चाहत्यांसाठी सुखद धक्का होता. त्यामुळे सर्वत्र अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. रेश्मा शिंदेच्या केळवणाची सोशल मीडियावर चर्चा रंगली असतानाच आता अभिनेत्रीने आणखी एक व्हिडिओ शेअर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. रेश्माचं दुसरं केळवण तिच्या दोन लाडक्या मैत्रिणींनी केलं आहे. यासाठी या तिघी मैत्रिणी हॉटेलमध्ये एकत्र जेवायला गेल्या होत्या. याची खास झलक रेश्माने एका व्हिडिओद्वारे आपल्या चाहत्यांना दाखवली आहे. रेश्माने या व्हिडिओला मेरे सपनों का राजकुमार आ रहा है असं कॅप्शन दिलं आहे. कारण अद्याप अभिनेत्रीचा होणारा नवरा कोण आहे हे तिने उघड केलेलं नाही. त्यामुळे रेश्मा नेमकं कोणाशी लग्न करते याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. रेश्माचं दुसरं केळवण अभिनेत्री अनुजा साठे व अभिज्ञा भावे यांनी केलं आहे. या सगळ्यांनी मिळून लगोरी मालिकेत काम केलं होतं. तेव्हापासून यांची एकमेकांशी जिवलग मैत्री आहे. रेश्मा लिहिते, अकरा वर्ष झाली. आयुष्यातील चढ उतार, चांगल्या वाईट प्रसंगामध्ये या नेहमी बरोबर होत्या. आता हा आयुष्यातील नवीन प्रवास सुरू करताना त्यांचं बरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. या माझ्यासाठी हॅपी प्लेस आहेत. लव्ह you Abhidnya Bhave आणि अनुजा साठे. अर्थात आम्ही मेहुल आणि सौरभला मिस केलं. माझं केळवण. या दरम्यान रेश्माच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव करत लगोरी मालिकेच्या टीमचा रियुनियन पाहून आनंद व्यक्त केला आहे. तसेच अनेकांनी रेश्मा नेमकं कोणाशी लग्न करणार असा प्रश्न देखील कमेंट्समध्ये विचारला आहे. तर रेश्मा शिंदेचा होणारा नवरा कोण आहे हे पाहण्यासाठी तुम्ही पण उत्सुक आहात का, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.